नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. माझं नाव Kiran Manchekar, माझं पण नाव महाशिवरात्र आहे आणि आमच्या महाशिवरात्री मैदानामध्ये कार्यक्रम आहे, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर आता जाऊया आपण मैदानात.
मंडळात या आता खेळायला इथे सगळे छोटे मुलं व सगळे आले आहेत. कार्यक्रम सगळ्यांनी या. आणि बघा, दरवर्षी पुढच्या वर्षी या 2024 ला. चलो तो सुरू करेंगे.
पहिली दुसरी, पहिली आणि दुसरी मध्ये कोण आहे? कारण की हा हे शेवटचे स्पर्धक आहेत पहिली दुसरी मध्ये.
सुरुवात करूया आपण. हा, 1 2 3. शाबास. Very good, very good. सुंदर सुंदर खेळ असा चालू आहे. आपले दुसरी ते पहिलीच्या विद्यार्थ्यांचा असा सुंदर खेळ चालू आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. शाबास. एक नंबर. आणि आपल्याला या चार प्रकारे स्पर्धक मिळणार आहे. हा, एक मिनिट. हा, बस. ओके. आपला ते पवार साहेब, पवार मामांच्या नाव द्यायचा. सुरुवात करूया काय साहेब? 1 2 3. शाबास. Very good. आरामसे, सावकाश सावकाश. लहान मुलांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. उत्तम उत्तम उत्तम. एक नंबर. 2 3. अरे वा, शाबास शाबास. उत्कृष्ट खेळ असा सादर होत आहे इथे आपल्या समर्थ सेवा मंडळामध्ये. समर्थ सेवा मंडळामध्ये उत्कृष्ट असा लहान मुलांची स्पर्धा चालू आहे. त्यांनी आनंद हा, चला झाला संपला. पवार यांचं नाव घ्या. जरा खेळू द्या, खेळू द्या त्यांना.
याच्या व्यतिरिक्त तिसरीचा कोण आहे?
आता कोण आहे का तिसरीचा?
तिसरीला आहे. मग ये ना बाई.
तिसरीचे विद्यार्थी, फक्त तिसरीचे विद्यार्थी पुढे या.
खेळाचे प्रकार समजला? एक टप्पा आतमध्ये गेला पाहिजे, एक टप्प्याने आतमध्ये गेला पाहिजे. ज्याचे जास्त जातील त्याचा पुढील स्पर्धेमध्ये.
असे असे काय घाई करू नका. आपला लक्ष फक्त एक टप्पामध्ये गेला तरी चालेल, डायरेक्ट गेला तरी पण चालेल. शाबास. हा, अजून एक बॉल बाकी आहे. बस झाला.
ए चौथीला आहे ना तू? चौथीला कोण आहे?
पुढील स्पर्धक
तिला पण होते पण.
टप्पा टाकला तरी हरकत नाही. हॅलो हॅलो, शाबास शाबास. एक बॉल गेलेला आहे. या स्पर्धेमध्ये नाव लिहून घ्या.
एक चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
तो पुढच्या स्पर्धेमध्ये भाग घेईल. चला सुरुवात. 1 2 3. शाबास. दुसरा स्पर्धक, पुढील स्पर्धक. हा, 1 2 3 2. हा, चला सुरुवात. 1 2 3. एक स्पर्धक बाद. 3 एकूण 3 बाटल्या पडलेल्या आहेत.
संघाच्या वतीने श्री मयूर अकरानी जो जरा मेटे डॉक्टरांसाठी जरा मेटे डॉक्टरांसाठी जरा जोरदार टाळ्या. आरोग्य सेवेमध्ये चांगला असा बहुमोलाचा आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतात. सन्माननीय मेटे साहेब, धन्यवाद. आपण आमच्या ठिकाणी आलात.
एवढा पण लांब नाहीये. जर दिमागान जर खेळला तर सर्व पण बाटल्या पडू शकतात. दिमागान खेळा, दिमागाची शक्ती. हा, 1 2 3. शाबास. पुढे स्पर्धक प्रिया कुंभार.
थांब थांब बेटा. 1 2 3. 2. रिया कुंभार यांनी 2 बाटल्या पाडलेल्या आहेत. पुढील स्पर्धक आमचे विनीत एकावडे, पर्णकुटी शाळेचे
कसं वाटलं दोन बाटल्या पाडल्या? बोल.
विनीत एकावडे. 1 2 3. 3 बाटल्या. हे प्रॅक्टिस, पर्णकुटी प्रॅक्टिस इथे कामाला येते, याची नोंद घ्यावी.
जिंकला.
सॉरी बेटा. पुढील स्पर्धक सातवी, इयत्ता सातवी, रुद्र लोकरे. पुढील स्पर्धक 1 2 3. 2. लोकरे. पुढील स्पर्धक मोंडकर, अर्णव मोंडकर. 1 2 3. शाबास. पुढील स्पर्धक निधी गुरव. पुढील स्पर्धक शाबास, एक वाटली. पुढील स्पर्धक इयत्ता सातवी कासले. पुढील स्पर्धक आपले कासले. 1 2 3. 1. कासल्याने एक वाटा पाडलेले आहे. पुढील स्पर्धक इयत्ता सातवी संपलेले आहेत.